नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathiमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. नांदेडच्या किनवट तालुक्यातील सहस्रकुंड धबधबा पर्यटन व धार्मिक स्थळ ठिकाणी मूर्त्या स्थापनेवरून महादेव मंदिर ट्रस्टचे सचिव सतीश वाळकीकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई येथे लेखी निवेदनाद्वारे आत्मदहनाचा इशारा दिल्याने किनवटच्या तहसीलदार डॉक्टर शारदा चौंडेकर यांनी सहस्रकुंड धबधबा पर्यटन धार्मिक स्थळ येथे भर उन्हात भेट दिली आहे. सहस्रकुंड धबधबा पर्यटन स्थळ हे नांदेडच नव्हे तर महाराष्ट्रात सुप्रसिद्ध आहे. अशा या सुप्रसिद्ध पर्यटन स्थळ व धार्मिक स्थळ परिसरात विकासात्मक दृष्टिकोनातून मास्टर प्लॅन करण्यात आला आहे. अशा या मास्टर प्लॅन महसूल जागेवर श्रीराम, लक्ष्मण व शबरी माता देवांच्या मूर्त्या अनधिकृतपणे बसवण्यात आल्या आहेत. या मूर्त्या महादेव मंदिर ट्रस्टच्या जागेत बसवण्यात याव्या, अन्यथा आत्मदहन करू असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यां महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई येथे लेखी निवेदनाद्वारे येथील ट्रस्टचे सचिव सतीश वाळकीकर यांनी दिला होता. त्या अनुषंगाने वरिष्ठ अधिकाऱ्याच्या सूचनेचे पालन करत किनवटच्या तहसीलदार डॉक्टर शारदा चौंडेकर यांनी वीस मे रोजी भर उन्हात दुपारी सहस्रकुंड धबधबा येथे भेट देऊन आत्मदहन तक्रारदार सतीश वाळकीकर व सातपुते महाराज आणि भावी भक्तांशी जवळपास अर्धा तास चर्चा करण्यात आली आहे. मात्र यावर कुठलाही तोडगा निघाला नाही. त्यामुळे तहसीलदार डॉक्टर शारदा चौंडेकर यांनी भाविक भक्तांना तुमचे काय म्हणणे आहे ते मला लेखी स्वरूपात कळवा अशा सूचना याप्रसंगी देण्यात आल्या. यावेळी इस्लापूर ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले, मंडळ अधिकारी सचिन भालेराव, मंडळ अधिकारी जे पी गाडे, तलाठी गजानन जाधव, सुदर्शन बुरकुले, वाळकी येथील सरपंच महिला सुनीता बळीराम चव्हाण, महादेव मंदिर ट्रस्टचे सचिव सतीश वाळकीकर, माजी सरपंच दिलीप तुमलवाड, पोलीस कर्मचारी डेडीवार, वाळकीचे पोलीस पाटील रवी रामजी खोकले, सातपुते महाराज, बंडू तांबारे, बळीराम चव्हाण यांच्यासह भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्रीराम, लक्ष्मण व शबरी माता मूर्ती स्थापना व महादेव मंदिर ट्रस्टचे सचिव सतीश वाळकीकर यांनी आत्मदहनाचा दिलेला इशारा यावर जिल्हा प्रशासन काय तोडगा काढेल आणि काय निर्णय घेईल याकडे येथील भाविक भक्तांसह पर्यटक तसेच येथील नागरिकांचे या प्रकरणाकडे लक्ष लागले आहे. Bureau report, G K news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.